मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. प्रभाग क्रमांक दहामध्ये कचऱ्याचे ढीग. नाशिक महापालिका प्रभाग क्रमांक दहामधील पवार संकुल येथील खांडगी रोड ते चिखली रोड दरम्यान मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढीग साचले आहेत. यामुळे परिसरात रोगराई वाढण्याची शक्यता आहे. तसेच डासांचे प्रमाणही वाढण्याची शक्यता आहे. यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न या निमित्ताने निर्माण होऊ शकतो. नाशिक महापालिकेने या कचऱ्याची तात्काळ विल्हेवाट लावून परिसराची स्वच्छता करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे सातपूर विभागीय अध्यक्ष प्रवीण नागरे यांनी केली आहे. या परिसरात नियमित कचऱ्याचे ढीग दिसत असतात. परिसरातील नागरिकांनी घंटागाडीतच कचरा टाकावा असेही आवाहन श्री प्रवीण नागरे यांनी केले आहे. कचरा टाकणाऱ्या नागरिकांवर नाशिक महापालिकेने दंडात्मक कारवाई करावी असेही प्रवीण नागरे यांनी मागणी केली आहे. नागरिकांनी स्वतःहून आरोग्याचा प्रश्न निर्माण करून घेऊ नये तसेच परिसराची स्वच्छता ठेवावी असे आवाहन श्री प्रवीण नागरे यांनी केले आहे.
आपण बघू शकता या ठिकाणी पवार संकुलच्या शेजारचा हा खांडकी रोड ते चिखली रोडला जोडणारा हा रोड आहे. माझ्या पाठीमागे ही न्यू इंग्लिश स्कूल विश्वासनगरची शाळा आहे आणि रस्त्यावरती आपण हे घाणीचं साम्राज्य या ठिकाणी बघू शकता. या परिसरात जी लोकसंख्या आहे ती अत्यंत दाट लोकवस्ती असतानाही या ठिकाणी इतकं घाणीचं साम्राज्य आहे की जेणेकरून जर याचा त्रास झाला तर या परिसरातील लोकांना विविध प्रकारचे आजार या ठिकाणी होऊ शकतात. एवढं घाणीचं साम्राज्य या ठिकाणी तयार झालेलं आहे. या निमित्ताने माझी नाशिक महानगरपालिका सातपूर विभागाला प्रशासनाला विनंती असणार आहे की आपण लवकरात लवकर या ठिकाणचा हा जो कचरा आहे हा या ठिकाणं उचलून न्यावा व त्याचबरोबर या परिसरातील जे नागरिक या ठिकाणी कचरा आणून टाकतात त्यांनाही विनंती असणार आहे की आपण घंटागाडीत जी वेळेवर घंटागाडी येते त्या घंटागाडीत आपण कचरा टाकावा. जो रस्त्यावर आपण कचरा टाकता त्यामुळे या ठिकाणी घाणीचं साम्राज्य तयार होत आहे. आणि नगरपालिका प्रशासनाला दुसरी विनंती अशी असणार आहे की आपण या ठिकाणी एक सावधानता किंवा सावधगिरी बाळगण्याचं बोर्ड या ठिकाणी लावावं किंवा दंडात्मक कारवाई केली जाईल. जर कोणी या ठिकाणी कचरा टाकला तर या ठिकाणी दंडात्मक कारवाई केली जाईल अशा प्रकारचं सूचना फलक या ठिकाणी जर लावलं तर नागरिकही घंटागाडीच्या वेळेवर या ठिकाणी घंटागाडीत कचरा टाकतील, रस्त्यावर कोणी कचरा आणून टाकणार नाही. आणि प्रशासनाला आता सध्या माझी अशी विनंती असणार आहे की आपण पावसाळा सुरू होत आहे, लवकरात लवकर या रस्त्यावरती जी घाण आहे मग ती समोर पवार संकुलच्या त्या कोपऱ्यावरती खांडकी रोडच्या विहिरीजवळची घाण असेल किंवा चिखली रोडपर्यंतचा हा पूर्ण परिसर आहे, या परिसरातली घाण लवकरात लवकर काढून या घाणीचं साम्राज्य या ठिकाणून कमी करावं व नागरिकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची प्रशासनाने काळजी घ्यावी अशी मी या ठिकाणी या सर्व नागरिकांच्या वतीने विनंती करतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.